हॅलो, मुंबई मराठी पत्रकार संघात आपण या निवडणुकीच्या माध्यमातून वार्तालापाची पुष्प गुंफत आलेलो आहोत आणि मुंबई आणि महाराष्ट्रातले जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांना एक स्वतःचं व्यासपीठ मिळावं, हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि त्यांची विचारधारा, त्यांचे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे मुद्दे जनतेपर्यंत जावेत यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाचं हे व्यासपीठ आपण सगळ्या उमेदवारांना कोणताही पक्षभेद न ठेवता उपलब्ध करून देत असतो. अनेक नेते या व्यासपीठावर आलेले आहेत. लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षांचा अजेंडा, त्यांचे उद्दिष्ट ही आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि आज आपल्या सगळ्यांचे मित्र म्हणजे आपण ज्यांना माध्यम असं म्हणतो, भूषणजी आज व्यासपीठावर आहेत. खरं तर भूषणजींचं गेली 20-25 वर्ष आपल्या सगळ्या पत्रकारांशी स्नेहाचे संबंध आलेले आहेत. मुंबई प्रदेश काँग्रेस कार्यालय आणि मराठी पत्रकार संघाची वास्तू एकाच कंपाऊंडमध्ये असल्यामुळे खरं तर ते आपले शेजारी आहेत, पण आज ते लोकसभेचे उमेदवार म्हणून इथे आलेले आहेत आणि येणाऱ्या काळात कदाचित जायंट किलर म्हणून त्यांची ओळख निर्माण होऊ शकते. भारतातले एक कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्या विरोधामध्ये ते निवडणूक लढवणार आहेत. भूषणजी, मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने आपणास मनपूर्वक शुभेच्छा. आज इथे आलात, आमच्या विनंतीचा मान तुम्ही स्वीकारला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद.
थोड़ा लूज हो गया, टाइट कर इसको, लटका मत ऊपर रख।
आणि जी पत्रकार आज जसं आज एक तर वेळ कमी आहे कारण त्यांच्यासाठी प्रत्येक सेकंद हा मतदानासाठी उपयुक्त ठरणार आहे. पण जसं मी म्हटलं भूषणजी, आज फेसबुक लाईव्ह सुद्धा आहे आणि या माध्यमातून आमचे जे 1700 सदस्य आहेत पत्रकार, त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमचा अजेंडा, तुमच्या भावना, तुमच्या या लोकसभेची गणित आहेत ही पोचवू शकता, जेणेकरून त्या पत्रकारांच्या माध्यमातून तुम्ही मुंबईतल्या तुमच्या मतदारसंघापर्यंत पोहोचू शकता. मी फार वेळ घेत नाही, मी माझ्यानंतर अध्यक्ष नरेंद्र वाबळे बोलतील, पण तत्पूर्वी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने आपण भूषणजीचा स्वागत करणार आहोत, सत्कार करणार आहोत. मी अध्यक्ष वाबळे.
सामने सेट हो ना, सामने आप खड़े हो।
मुंबई मराठी पत्रकार संघात आल्यावर खरी अर्थाने
ये लोग सामने खड़े रहे.
उत्तर मुंबईतील काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे तरुण तडफदार उमेदवार आमचे मित्र भूषण पाटील, मुंबई मराठी पत्रकार संघाचे कार्यवाह संदीप चव्हाण आणि बंधू. खरं म्हणजे 2 दिवसापूर्वीच भूषणजींचा वार्तालाप ठेवला होता, परंतु काहीतरी कम्युनिकेशन गॅप झाला आणि त्यांना वाटलं की आपण आजची तारीख दिली आणि मग आज हा वार्तालाप घेतला गेलेला आहे. आणि मला त्यांचं स्वागत करण्याचा आनंद होतो आहे, कारण ते माझे आणि संदीपचे फार जुने मित्र आहेत, आमचे वैयक्तिक संबंध आहेत. आणि भूषण पाटील यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते पत्रकारितेचे जवळचे मित्र आहेत, स्वतः ते व्यावसायिक आहेत. आणि आता ही निवडणूक एवढी मोठी लढवत असतानाही माझ्या माहितीमध्ये पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती देतो की त्यांनी पक्षाकडून कोणत्याही आर्थिक मदतीची अपेक्षा नाही, ते स्वतःच्या हिमतीवर ही निवडणूक लढवत आहेत. आणि जसं संदीप आता म्हणाले की ते जायंट किलर ठरण्याची शक्यता आहे, कारण ते स्थानिक आहेत, मराठी भाषिक आहेत आणि लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणारे आहेत. आणि अशा ह्या भूषण पाटलांना काँग्रेसने उमेदवारी देऊन एका कार्यकर्त्याचा सन्मान केलेला आहे, एका कार्यकर्त्याचा गौरव केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आमच्या ह्या मित्राचं स्वागत करत असताना त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देत आहोत. आणि आता मी विनंती करेन की भूषणराव आपण आपले मनोगत व्यक्त करा आणि मग प्रश्नोत्तर होतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. सर्वप्रथम मुंबई मराठी पत्रकार संघाचे मी आभार व्यक्त, अध्यक्ष वाबळे, कार्यवाह संदीप चव्हाण साहेब. जसा वाबळेजींनी सांगितलं की फार जुने संबंध आहे आमचे, पत्रकारितेच्या त्यापेक्षा पण जास्त जवळचे संबंध आहेत आणि नेहमीच मार्गदर्शन करत असतात वाबळे साहेब. खास करून वाबळे साहेब नेहमीच मार्गदर्शन करत असतात, काही ना काही गोष्टी असेल, कसं आपण समाजात वागलं पाहिजे, समाजसेवा करताना.
काही गोष्टीचं आपण भान ठेवलं पाहिजे. नेहमीच ते मार्गदर्शन करत असतात. ते आपल्याशी आहे. काय ना, 2015पासून मी मुंबई काँग्रेसमध्ये माझी नियुक्ती झाल्यावर रोज माझा त्यांच्याशी संबंध, संदीप चव्हाण साहेबांशी संबंध आणि आपल्यांशी पण सर्वांचे बरेच समोर पत्रकार बंधू आहेत की महानगरपालिकेचं मी निरीक्षक म्हणून काम पण पाहत होतो, तर त्या निमित्ताने सर्व मराठी पत्रकार बंधूंचे माझे संबंध यायचे. बेस्ट कमिटीमध्ये होतो 5 वर्ष, तेव्हाही बरेच जण मला संपर्कात यायचे. आणि जसं संदीप चव्हाण साहेबांनी सांगितलं, वाबळेजींनी सांगितलं, एक कार्यकर्त्याला योग्य न्याय दिला काँग्रेस पक्षाने. गेली 32 वर्ष मी या काँग्रेस पक्षाचा शिपाई म्हणून जनसामान्यांची सेवा करत आहे. आणि हो, मी नक्कीच स्थानिक म्हणजे भूमिपुत्र आहे. माझा जन्म तिकडचं, माझी जन्मभूमी पण तीच, कर्मभूमी पण तीच, उत्तर मुंबई. बोरिवलीकर म्हणून मी फार प्रसिद्ध आहे. मला नवीन ओळख तिथे द्यायची गरज नाही, कारण मी रोज लोकांमध्ये उतरवतो, त्यांचे प्रश्न जाणून घेतो, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या निवारण करण्याचा प्रयत्न करतो. माझं कार्यालय तिथे आहे. नित्य मी कार्यालयात बसून लोकांशी संवाद साधतो. हां, काही रिस्ट्रिक्शन येतात काही कामं करण्यासाठी, कारण आपलं तिकडे जे फक्त पक्षाचं पद घेऊन आपण कार्य करायचा प्रयत्न करतो, पण जेवढी होतात तेवढी कार्य आपण करून देतो. म्हणजे छोट्या छोट्या ॲडमिशनपासून, लोकांची गटार तुंबण्यापासून, रेल्वेच्या समस्यापासून, आणि तिथे प्रामुख्याने मुद्दा म्हणजे रिडेव्हलपमेंटचा. मुंबईचं एक शेवटचं टोक आणि तिथे 70-70, 80-80 वर्षापूर्वी जेव्हा उपनगर विकसित झाला, 70-80 वर्षापूर्वी ज्या बिल्डिंग इमारती झाल्या, आज त्यांचा रिडेव्हलपमेंटचा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये डीम कन्व्हेन्सचा मोठा प्रश्न होता, तो आपल्या माध्यमातून आपण केला. डीम कन्व्हेन्स कायदा झाला ज्यावेळेला 2010-11 साली झाला तो कायदा, जेव्हा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना तो कायदा अस्तित्वात आला आणि आज त्याच्यामार्फत बऱ्याच काही गृहनिर्माण संस्था आज रिडेव्हलपमेंटला आहे तिथे सुरू. पण काही प्रॉब्लेम असे आहेत की फॉरेस्टचा मुद्दा आहे. नॅशनल पार्कला लागून नॅशनल पार्कची बाउंड्री आहे, पण त्याला लागून म्हणजे 5-5 किलोमीटर उत्तरेकडे पश्चिमेकडे म्हणजे तिकडे केतकीपाडा असो, दामूपाडा असो, त्या ठिकाणी फॉरेस्टची हद्द अजूनपर्यंत दाखवण्यात येते आहे. आणि त्याच्याकरता आम्ही बरेच प्रयत्न केले, बरेच आंदोलनं झाली डिफॉरेस्ट करण्यासाठी. आणि तो प्रस्ताव सरकारकडे, केंद्र सरकारकडे आहे. त्याचं सर्वे झालं, तिथे हजारोहून जास्त झोपड्या पण आहेत आणि बिल्डिंग्स पण आहेत त्यावेळेला झालेल्या. त्यांचं विकास होणं गरजेचं आहे, कारण त्यांची अवस्था एकदम जर्जर आहे. कधी बिल्डिंग तुटू शकते, कधी असे अपघात झालेले पण आहेत टेकडीवरती, म्हणजे तिकडे तुम्ही केतकी पडायला जाईल वगैरे भूस्खलन झालेलं, त्यामध्ये बरंच दुर्घटना झाली. तर तो मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवायला पाहिजे आणि तो केंद्रामार्फतच होईल. आणि मला जी संधी मिळाली तर मी हा प्रश्न तातडीने घेऊन त्या निवारण करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर सिव्हिल एव्हिएशनची एक जागा आहे दहिसरला चेकनाक्याजवळ, त्याचा पण सिव्हिल एव्हिएशन आल्यामुळे फनेल होतो, फनेल झोन होतो. फनेल झोनमुळे तेवढ्या फनेलमध्ये एक उंचीची मर्यादा असते आणि उंची मर्यादा FSI मिळत नाही आणि त्यांच्याही रिडेव्हलपमेंटचा प्रश्न मोठा आहे. त्यानंतर तिकडे डिफेन्सची डेपो आहे, डिफेन्सचा ऑर्डिनन्स डेपो म्हणजे तिकडे सामुग्री वगैरे ठेवतात, काही म्हणजे शस्त्र, त्यांचं माल सर्व खान्य येतं, धान्य येते, ते फक्त ते पण 500 मीटरमध्ये त्यांनाही NOC मिळत नाही. हा मोठा प्रश्न आहे. वारंवार हा प्रश्न केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला, त्याचा पाठपुरावा करण्यात आला. निरुपमजी असताना निरुपमजीने 2009 साली त्याचा प्रश्न ते पण त्यानंतर अजूनही त्याचं काही उत्तर मिळालं नाही, त्याचं काय हे झालेलं नाही आहे. आता त्यानंतर मोठं ते पर्यावरणाचं आहे. एक साईडला गोराई, मनोरी आणि खाडी आहे पूर्ण मॅनग्रोव्हचा, मनोर ते मालाड मार्वेपर्यंत जाते. म्हणजे जो क्षेत्र आहे जो पश्चिमेकडे पूर्ण अरबी समुद्र आणि खाडी आहेत, गोराई खाडी आहे, मनोरी आहे, त्यानंतर तिकडे मॅनग्रोव्हचा मोठा प्रश्न आहे. मॅनग्रोव्ह आहे पण गणपत पाटील नगर तुम्ही पाहिलं असेल, तिकडे ते मॅनग्रोव्हवरती लोकांनी अतिक्रमण करून झोपड्या बांधल्या. तर त्यांना आता झोपड्या बांधल्या ठीक आहे, आता झालं ते, पण त्यांना त्यांचं घर देणं एक आपली जबाबदारी, शासनाची जबाबदारी आणि आपल्या तो एक मोठा प्रश्न आहे, तो करणं आवश्यक आहे माझ्या मते. आणि रेल्वेची खूप मोठी समस्या आहे. रेल्वेमध्ये हार्बर लाईन अजून तिथपर्यंत पोहोचली नाही. आता निवडणूक आश्वासन देतात.
या सरकार, भाजपा सरकारने दिले होते, पण एकही त्याची पूर्तता केली नाही. त्या उलट त्यांनी आपल्या सरकारच्या संपत्त्या विकल्या. आपल्याला माहीत आहे, सर्वांना ते माहीतच आहे की रेल्वे प्रायव्हेटायझेशन केलं, एअरपोर्ट विकले, LIC विकली, अशा बऱ्याच संस्था त्यांनी विकल्या. पण त्यांनी बऱ्याच वस्तू बनवल्या पण, म्हणजे त्यांनी घेतल्या पण बऱ्याच वस्तू. ते तुम्हाला माहिती आहे का काय घेतल्या? ED त्यांनी घेतली, IT त्यांनी घेतली, CBI त्यांनी घेतलं, आता तर न्यायालय पण त्यांनी घेतलं आहे. ही त्यांची ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे. असं माझ्यामध्ये ती मोठं एक ऑपॉर्च्युनिटी त्यांनी साधलेली आहे 10 वर्षात. कुठे ना कुठे लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे आणि वारंवार हे म्हणतात चार.